तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपण इथं सोयाबीन वगैरे पेरणी केलेली मित्रांनो. परंतु हा याला म्हणतात लवाळा म्हणून असं ओळखलं जातं हातानाला. तर हा पूर्ण घास हिरवागार झालेला होता अशा सर्व शेतामध्ये मित्रांनो. तर आपण त्याला वखरणी करून असं पण पूर्णपणे सुकून गेलेलं आहे. तर त्याला आपण डायरेक्ट एक एक करून असं वेचून घेतो मित्रांनो. आणि ते पूर्ण वावरामध्ये तुम्ही पाहू शकता, आपण थोडे थोडे असे गोळा करून ठेवलेले आहेत. ते पूर्ण साफ करून टाकलं आहे आपण वावर. तर राहिलं आहे थोडंसं मित्रांनो. तर आपण ते हेच काम पूर्ण आज दिवसभरात केलं. आणि असं वावर होता मित्रांनो, तर सर्व हिरवागार दिसत होता वावर. हे लव लवाळा म्हणून तर नाही, हा पूर्ण होता. तर त्याला आपण पूर्ण असं सगळं क क वावरामध्ये वेचून ठेवलेले आपण दोघं माणसं आहेत. तर आपण पूर्ण दिवसभरातून तेच काम केलं आपण. आणि आपलं काम असं हे सर्व लवाळा आहे पाहू शकता, त्याला असं कांदे वगैरे असतात मित्रांनो त्याला. तर आपण त्याला बारीक बारीक असं कांदे असतात त्याला, तर ते त्याला आपण पूर्ण एक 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 करून वेचून घेतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने की ते हा लय डेंजर गवत असतो मित्रांनो. त्याला एवढे वेचून जरी घेतले आपण असे एक एक तरी पण ते आणखी त्याला नवीन फुटवा येतो मित्रांनो. त्याला याला तणनाशक जरी मारला तरी त्याला त्याचा परिणाम फक्त दोन ते तीन महिना होतो, आणखी परत जसं तसं होतं मित्रांनो. तर खूप डेंजर हा लवा म्हणून गवत आहे मित्रांनो. असं पण पद्धतीने हा गवत आहे. तर पूर्ण वावरामध्ये आपण वेचून घेतले. पाहू शकता, वेचल्यानंतर पूर्ण साफसफाई दिसत आहे शेतामध्ये आणि पूर्णपणे आपला वावर स्वच्छ दिसत होते, हिरवागार दिसत वावर होता सगळं. त्याला पूर्ण वखरून नांगरून आपण तयार करून त्याच्यात सोयाबीन वगैरे पेरणी केली मित्रांनो. आणि सोयाबीन पेरणी के क करून आला आहे, आता एकदम कडक ऊन तापलेलं आहे मित्रांनो. एवढं क कडक ऊन तापलेलं आहे म्हणून आता आपला टाईम भेटला तर आपण ते सर्व गवत आहे जे असं वख वखरल्यानंतर असं वरती आलेला हा गवत आहे. तर त्याला आपण तसं एक ठिकाणी असं गोळा क करून सगळं शेतामध्ये आपण ठेवलेले आहे. ते परत एका ठिकाणी भरून त्यांना ज जाळून टाकावं लागेल. आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण वावर साफ केले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला पूर्ण वावर साफ केलेलं आहे, सगळं वेचून घेतलेलं आहे. आणि पूर्णपणे आपलं काम आपण दोघं जणांनी केलेलं आहे. त्यांना पूर्ण वावर वेचून मोकळं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं पूर्ण काम दिवसभरात आपण तेच काम केलं मित्रांनो. व्हिडिओ आवडत आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.